प्रश्न पहिला, जी एस टीमध्ये एस कशासाठी आहे? पर्याय पहिला वेतन, पर्याय दुसरा विक्री, पर्याय तिसरा सेवा, पर्याय चौथा यापैकी नाही. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय तिसरा सेवा. प्रश्न दुसरा, न्यूटनचे गतिविषयक एकूण किती नियम आहेत? पर्याय पहिला दोन, पर्याय दुसरा एक, पर्याय तिसरा चार, पर्याय चौथा तीन. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय चौथा तीन नियम आहेत. प्रश्न तिसरा, जूल हे खालीलपैकी कशाचे एकक आहे? पर्याय पहिला वजन, पर्याय दुसरा ऊर्जा, पर्याय तिसरा विद्युत प्रवाह, पर्याय चौथा आवाजाचे. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय दुसरा ऊर्जा. प्रश्न चौथा, महाराष्ट्रात पहिला सहकारी साखर कारखाना कोठे सुरू झाला? पर्याय पहिला श्रीरामपूर, पर्याय दुसरा कोपरगाव, पर्याय तिसरा अकलूज, पर्याय चौथा प्रवरानगर. प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय चौथा प्रवरानगर. प्रश्न पाचवा, महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी कोणता? पर्याय पहिला शेकरू, पर्याय दुसरा वाघ, पर्याय तिसरा हरिण, पर्याय चौथा यापैकी नाही. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय पहिला शेकरू. प्रश्न सहा, भंडारदरा धरण कोणत्या नदीवर आहे? पर्याय पहिला प्रवरा, पर्याय दुसरा भोगावती, पर्याय तिसरा वारणा, पर्याय चौथा यापैकी नाही. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय पहिला प्रवरा. प्रश्न सात, पुनर्रोपण पद्धती कोणत्या पिकाच्या लागवडीकरिता वापरली जाते? पर्याय पहिला कॉफी, पर्याय दुसरा रबर, पर्याय तिसरा भात, पर्याय चौथा गहू. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय तिसरा भात. प्रश्न आठ, तलावांचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्यास ओळखतात? पर्याय पहिला यवतमाळ, पर्याय दुसरा नागपूर, पर्याय तिसरा वर्धा, पर्याय चौथा भंडारा.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय चौथा भंडारा. प्रश्न नऊ, राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा कोठे आहे? पर्याय पहिला दिल्ली, पर्याय दुसरा पुणे, पर्याय तिसरा चेन्नई, पर्याय चौथा यापैकी नाही. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय दुसरा पुणे. प्रश्न दहा, महाराष्ट्रात मोनोरेल कोणत्या शहरात चालू आहे? पर्याय पहिला नागपूर, पर्याय दुसरा मुंबई, पर्याय तिसरा पुणे, पर्याय चौथा यापैकी नाही.